तुमचं वय 60पेक्षा जास्त आहे का आणि रात्री अनेक वेळा बाथरूमला जावं लागतं का? हा फक्त वय वाढल्यामुळे होणारा त्रास नाही, तर तुमच्या झोपेच्या आरोग्याला आणि स्वातंत्र्याला मोठा अडथळा आहे. संशोधनात असं दिसलंय की 78% ज्येष्ठ लोक, वयोवृद्ध लोक झोपण्यापूर्वी काही चुका करतात, ज्यामुळे रात्री लघवीस जाण्याची खूप गरज वाढते. पण आज तुम्हाला नक्की काय थांबवायचं आहे, काय करायचं आहे ते कळणार आहे, ज्यामुळे तुम्ही शांतपणे आणि सलग झोप घेऊ शकता. या सततच्या अडथळ्यांमुळे तुम्हाला थकवा, चिडचिड आणि जीवनाचा आनंद कमी होतो आणि पुरेशी झोपही रात्रीची भेटत नाही. तुम्हाला ऊर्जा कमी वाटू शकते. कदाचित तुम्ही दुपारी पाणी पिणं कमी केलं असेल किंवा रात्री नीट झोप न होण्याच्या भीतीने काही सामाजिक कार्यक्रम देखील रद्द केले असतील. तुम्हाला कदाचित माहिती नाही की असं 5 सवयी आहेत ज्या अगदी दिसायला सामान्य वाटतात, त्या तुम्ही करू शकतात. तुम्ही रोज त्या करत असाल, पण त्या सवयीमुळेच ही परिस्थिती होते. आज मी त्या प्रत्येक सवयीबद्दल सांगणार आहे या व्हिडिओमध्ये आणि त्या सोप्या, कायमस्वरूपी कशा सुधारायच्या तेही सांगेन. हे सर्व तुम्हाला समजावून सांगण्याआधी मला तुमच्या सहकार्याची मित्रांनो गरज आहे. जर तुम्हाला तुमच्या जीवनशैलीची खरी काळजी वाटत असेल, जर तुम्हाला रोज ताजेतवानं उठायचं असेल, रात्रीची झोप पूर्ण होऊ द्यायची असेल तर लाईक बटनाला नक्की दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून झोपेची दिनचर्या सुधारण्याचे कोणतेही टिप्स तुम्ही मिस करणार नाही. खाली कमेंटमध्ये सांगा तुम्हाला रात्री किती वेळा लघवीसाठी उठावं लागतं. तुमचं सहभाग आम्हाला हजारो लोकांच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने बदल घडवणारी माहिती शोधत राहण्यासाठी प्रेरणा देतो. बऱ्याच लोकांना हे कळत नाही की रात्री अनेक वेळा लघवीसाठी उठणं, ज्याला वैद्यकीय भाषेत नोकिया म्हणतात, ही फक्त वय वाढल्यामुळे होणारी नैसर्गिक समस्या नाही आहे. हे तुमच्या रोजच्या आयुष्यात काहीतरी ताळमेळ नाही त्याचं लक्षण आहे. आणि या ताळमेळ तोडीचे परिणाम इतके गंभीर असू शकतात की तुम्हाला कल्पनाही नसेल त्याची. वैद्यकीय संशोधनात असं सांगतात की नॉक्टेरियामुळे होणारी खंडित झोप थेट रात्री पडण्याचा धोका, हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या समस्या, लक्ष कमी होणं आणि अगदी वयस्कर लोकांमध्ये नैराश्य यांच्याशी जोडलेली आहे. जेव्हा तुम्हाला रात्री अनेक वेळा उठावं लागतं तेव्हा तुमचं शरीर कधीच झोपेच्या खोल टप्प्यापर्यंत पोहोचतच नाही. तुम्हाला चांगली झोप भेटत नाही, जिथे स्मरणशक्ती सुधारते आणि शरीराची पेशी दुरुस्त होतात. याचा अर्थ तुम्हाला सतत थकवा जाणवतो. उठायच्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या शरीराला खोल झोपेत होणाऱ्या उपचार आणि पुनरुज्जीवनाच्या प्रक्रियांपासून वंचित करत आहात.
हळूहळू या दीर्घकालीन कमतरतेमुळे वृद्धत्वाचा वेग वाढू शकता, तुमची रोगप्रतिकारशक्ती कमी होऊ शकते आणि तुमचं एकाग्रता व निर्णय घेण्याची क्षमताही कमी होऊ शकते. पण इथे एक चांगली गोष्ट आहे जी तुमचा दृष्टिकोन बदलून टाकेल. मित्रांनो, बऱ्याच वेळा वयस्कर लोकांच्या गुंतागुंतीच्या वैद्यकीय समस्यांमागे नक्कीच काही सवयी असतात ज्या सहज सुधारता येऊ शकतात आणि झोप त्यातली एक आहे. वैद्यकशास्त्र आणि वृद्ध लोकांमधल्या मूत्र विज्ञानावर अनेक दशकं संशोधन करून आम्हाला 5 अशा सवयी समजल्या आहेत. त्या सवयी सोडल्यानंतर रात्री उठून लघवीला जाण्याची गरज खूप कमी होऊ शकते किंवा अगदी नाहीशी देखील होऊ शकते. मी आता सांगणाऱ्या प्रत्येक उपायाला बारीक वैज्ञानिक पुरावे आहेत आणि हजारो लोकांनी ते वापरून जबरदस्त फरक पाहिला आहे. मित्रांनो, पहिली सवय म्हणजे झोपण्याच्या 3 तास आधी, तुम्ही जेव्हा झोपता त्याच्या आधी 3 तास आधी द्रव्य पदार्थ पिणं टाळा. बघायला सोपं वाटतंय ना, पण खरे तर हे खूप गुंतागुंतीचं आणि आश्चर्यकारक आहे. बहुतेक लोक झोपण्याच्या अगोदर फक्त पाणी पिणं कमी करण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे लघवीला उठायला लागणार नाही. चूक होतात, पण लोक अजूनही असे पदार्थ आणि पेय घेत राहतात ज्यात सूप किंवा द्रव जास्त असतात, जे रात्रीच्या झोपेसाठी त्रासदायक ठरतात. तुमच्या शरीरात काय होतं ते खूपच मजेशीर आहे. जेव्हा तुम्ही झोपायच्या 3 तास आधी द्रव घेता तेव्हा तुमच्या मूत्रपिंडांनी, किडनीनी ते द्रव प्रक्रिया करणं सुरू ठेवावं लागतं. नेमकं त्यावेळेस जेव्हा त्यांना लघवीचं प्रमाण कमी करायचं असतं. अनेक ज्येष्ठ लोकांना हे देखील कळत नाही की सूप, कलिंगड, टरबूजसारखी जास्त पाण्याची फळं ज्यात जास्त पाणी आहे, गरम चहा आणि काही औषधं यात खूप द्रव असतो, ज्यामुळे रात्रभर तुम्हाला त्रास होतो. पुण्यातल्या 72 वर्षांच्या मिनलताईंची प्रेरणादायी गोष्ट ऐका. त्या बराच काळ रात्री 4-5 वेळा लघवीसाठी उठायच्या. त्यांनी सगळं काही करून पाहिलं. पाणी कमी प्यायच्या, औषधे घ्यायची, अगदी शस्त्रक्रियेचा विचारही केला होता. मिनलताई म्हणाल्या, माझं खूप निराशा झाली होती, झोपच उडाली होती. माझं स्वतःचं मूत्राशय कैदखान्यासारखं वाटू लागलं होतं. मग त्यांना लक्षात आलं की झोपायच्या आधीच त्यांचा हर्बल चहा आणि रात्रीचं जेवणातील सूप ह्या गोष्टी त्यांच्या समस्या अजून वाढवत होत्या. मग मी त्यांना शिकवलेली पूर्ण रणनीती त्यांनी अंमलात आणली. रणनीती अंमलात आणल्यानंतर मिनलताईंनी हे केल्यानंतर फक्त 2 आठवड्यातच रात्री फक्त एकदाच बाथरूमला जाणं कमी झालं.
हे सवय सुधारण्याचे फायदे फक्त चांगली झोप मिळणं एवढंच नाही आहे मित्रांनो. झोपण्यापूर्वी जर तुम्ही तुमच्या मूत्रपिंडावर जास्त ताण देणं थांबवलं तर तुमचं शरीर नैसर्गिक पद्धतीने वसोप्रेसिन नावाचा हार्मोन्स तयार करू शकतं, जो लघवी घट्ट करतो आणि रात्री त्याची निर्मिती कमी करतो. याचा अर्थ फक्त तुम्ही कमी लघवी करत नाही, तर तुम्हाला अधिक गाढ आणि शांत झोप मिळते. त्यामुळे तुम्ही सकाळी जास्त ताजेतवाने आणि फ्रेश होऊन उठता आणि दिवसभर तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये जास्त लक्ष देऊ शकता, न थकता. तुमच्या शरीरात ऊर्जा असते. हा बदल खऱ्या अर्थाने आणि दीर्घकाळ टिकण्यासाठी तुमच्या रोजच्या झोपेच्या वेळेपासून 3 तास आधी द्रवपदार्थ घेणं थांबवायचं ठरवा. उदाहरणार्थ, जर तुम्ही साधारण रात्री 9 वाजता झोपत असाल तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कोणतंही पाणी, चहा, कॉफी, ज्यूस, सूप, जास्त द्रव असलेली फळं किंवा अगदी आईस्क्रीम, गोळा यासारखे द्रव पदार्थ खायचं बंद करा. ज्यांना हालचाल करताना अडचण येते त्यांनी केवळ तातडीच्या किंवा आवश्यक औषधांसाठीच थोडंसं पाणी पलंगाजवळ ठेवावं, थोडंसंच पाणी प्यावं. जर तुम्हाला मधुमेह असेल किंवा लहान तहान लागणारी औषधे घेत असाल तुम्ही, तर डॉक्टरांशी बोलून द्रव पदार्थ घेण्याच्या वेळ दिवसाच्या पहिल्या काही तासात कसा ठरवता येईल याबद्दल चर्चा करा त्यांच्याशी. मंगलताईंनी मला काही महिन्यानंतर सांगितलं, असं साधं काही केल्याने माझं आयुष्य इतकं बदलेल यावर माझा विश्वासच बसत नव्हता. आता मी माझ्या 50शीत जशी झोपायची तशी झोपते मी आता, आणि दिवसभर माझी ऊर्जा तिप्पट वाढली आहे शांत झोप लागल्यामुळे. माझी नातवंड माझी ऊर्जा पाहून चकित होतात. सवय म्हणून 2 गोष्टी, खूप उशिरा जेवणे आणि लघवी वाढवणारे पदार्थ खाणे ही एक मोठी चूक आहे जी 85% वयस्कर लोक करतात आणि त्याचा त्रास त्यांना होतोच. कळतच नाही की ते स्वतःच्या झोपेत अडथळा आणतायत. त्यांची शांत झोप रात्रीची होत नाही. तुम्ही दुपारी व संध्याकाळी जे जे खाता त्याचा थेट आणि जोरदार परिणाम तुमच्या रात्रीच्या लघवीवर होतो. झोपायच्या अगदी आधी जेवलं, विशेष करून जेवणात नैसर्गिकरित्या लघवी वाढवणारे पदार्थ असतील तर तुम्ही तुमच्या मूत्राशयाला रात्री भरायचं कामच देताय. टोमॅटो, काकडी, अजमोदा, शतावरी, कलिंगड, कॉफी, ग्रीन टी, चॉकलेट आणि अगदी कोथिंबीर यामध्ये असं काहीतरी असतं जे लघवीचं उत्पादन वाढवतात. तेव्हा समस्या आणखी वाढते, कारण यापैकी बरेच पदार्थ आरोग्यासाठी चांगले मानले जातात. यासाठी लोक त्यांना नक्कीच खातात, पण ते नकळतपणे नॉकोटरिया बनवतात, ज्यामुळे हे दुष्टचक्र सुरू होतं. यामागचं विज्ञान खूपच रोचक आहे. तुमच्या पचनसंस्थेला जेवण पूर्णपणे पचायला साधारण 3 ते 4 तास लागतात. या दरम्यान विशेषतः जेव्हा तुम्ही झोपलेला असता तेव्हा पचनक्रिया हळू होते आणि लघवी वाढवणारे घटक तुमच्या शरीरात जास्त काळ राहतात.
त्यामुळे मूत्रपिंडावर त्याचा परिणाम दीर्घकाळ टिकतो. याशिवाय जास्त सोडियम असलेले पदार्थ बरेच वयस्कर लोक जास्त खाणं करतात. शरीराला दिवसभर पाणी धरून ठेवायला भाग पाडतात आणि जेव्हा तुम्हाला झोपायचं असतं तेव्हा ते पाणी बाहेर टाकतात. नागपूरच्या 68 वर्षांच्या निवृत्त आकाशराव यांची बदललेली गोष्ट मी तुम्हाला सांगते, जे खाण्याच्या बाबतीत खूपच ठाम होते. आकाशराव रात्री 8:30 वाजता जेवायचे आणि अनेकदा 9:30 वाजता नाश्ता करायचे, ज्यात नेहमी ताजे टोमॅटो, काकडी आणि पचनासाठी ग्रीन टी असेल. त्यांनी मला माझ्यासमोर हे कबूल केलं, मी रात्री 1, 3:30 आणि 5:30 वाजता नक्की लघवीसाठी उठायचो. मला असं वाटलं वाढत्या वयामुळे असं होतं, पण दिवसभर मला झोप येत नव्हती. जेव्हा त्यांनी संध्याकाळी 6:30 वाजता जेवण आणायला सुरुवात केली आणि दुपारी 4 नंतर लघवी वाढवणारे पदार्थ बंद केले, तेव्हा आकाशरावांनी फक्त 10 दिवसात मोठा बदल पाहिला. ते रात्री फक्त एकदाच लघवीला उठू लागले आणि 3 आठवड्यानंतर सलग 6 तास झोपू लागले. कुठल्याही अडचणीशिवाय. या बदलांचे फायदे खूप खोल आणि बहुआयामी होय आहेत. जेव्हा तुम्ही तुमच्या जेवणाला तुमच्या शरीराच्या नैसर्गिक लयाशी जुळवता, तेव्हा तुम्ही फक्त नॉकेटेरिया कमी करत नाही, तर पचनही खूप सुधारतं. गॅस्ट्रोइसोफेगल रिफ्लक्स कमी करून झोपेत अडथळा कमी होतो आणि तुमचा चयापचय रात्री अधिक चांगल्या प्रकारे काम करतो. बऱ्याच लोकांनी सकाळी उठल्यावर भूक कमी वाटते आणि हलकंफुलकं उत्साही वाटतं असंही सांगतात ते. ही पद्धत वापरण्यासाठी झोपण्याच्या 4 तास आधी जेवण खाण्याचा नियम तुम्ही ठेवा. संध्याकाळी शक्यतो 4:30 ते 10:30 वाजता झोपायला अनुकूल असे पदार्थ खा. रात्रीच्या जेवणासाठी आणि झोपेसाठी चांगल्या पदार्थांची यादी तयार करा, जसे की कमी चरबीचे मांस, भात, रताळी, केळी, ओट्स, ब्रोकोली आणि गाजर. शत्रूमध्ये यासारख्या भाज्यांचा समावेश आहे, जसं की मी आधी सांगितलेले सर्व लघवी वाढणारे पदार्थ आणि मद्यपी पेये, जे सुरुवातीला झोप येण्यास मदत करतात पण नंतर वारंवार जागं करतात. जर वेळेची मर्यादा असेल किंवा जेवणासोबत औषधं घ्यायची असतील तर डॉक्टरांशी बोलून उपचारांशी तडजोड न करता तुमची दिनचर्या कशी जुळवायची यावर चर्चा करा तुमच्या डॉक्टरांशी. रमेश रावांनी अलीकडं मला सांगितले की त्यांनी आपलं अन्न आणि झोप याचं नातं पूर्णपणे त्यांचं बदललं आहे. आता ते संध्याकाळी 6 वाजता राजासारखं जेवण करतात आणि बाळासारखी रात्रीची झोपतात ते. पत्नी प्रभावित झाली आहे आणि मला 10 वर्षांनी तरुण झाल्यासारखं वाटतंय. सवय अशी आहे की झोपण्यापूर्वी फक्त सुरक्षिततेसाठी बाथरूम वापरणं ही एक हुशार योजना वाटू शकते, पण खरं तर हा सर्वात धोकादायक सापळा आहे जो वयस्कर वयोवृद्ध लोकांना नॉकेटेरियाच्या चक्रात अडकवून ठेवतो. जेव्हा तुम्ही झोपण्याआधी खबरदारी म्हणून बाथरूम वापरता, जरी तुम्हाला खरी गरज नसेल बाथरूमला जाण्याची, तुम्ही तुमच्या मूत्राशयाला कमी काम करण्याची सवय लावत असता.
आणि अशी एक सवय तयार करता जी रात्रभर चालू राहते. बहुतेक लोकांना हे कळत नाही की बरंच बहुतेक वयोवृद्धांना हे कळत नाही की मूत्राशय हा एक एकदम जुळवून घेणारा स्नायू आहे, जो तुमच्या वारंवार होणाऱ्या सवयींपासून शिकतो. तुम्ही जेव्हा लघवी पूर्ण भरली नसतानाच वारंवार रिकामं करता, तेव्हा मूत्राशयाला असं शिकवता की त्याला लघवी साठवण्यासाठी ताणायची गरज नाही. हळूहळू यामुळे मूत्राशयाची कार्यक्षमता मित्रांनो कमी होत जाते. त्यामुळे थोडीच लघवी भरली तरी ती तातडीने लघवी करण्याचा सिग्नल देऊ लागते आणि त्यामुळे तुम्हाला लघवीला जावंसं वाटतं आणि झोपेत तुमची झोप उडते. अगदी खरेच गरज नसतानाही या सगळ्या शरीरातील क्रियाशास्त्रात गुंतागुंत खूप आहे, पण ते फारच रोचक आहे. निरोगी प्रौढ व्यक्तीचा मूत्राशय साधारण 300 ते 500 मिलीलिटर लघवी आरामात साठवू शकतो. मूत्राशय मग त्यानंतर मेंदूला तातडीचे संकेत पाठवतो. पण जेव्हा तुम्ही खबरदारी म्हणून लघवी करण्याची स्वतःलाच एक सवय लावता, तेव्हा तुमचं मूत्राशय फक्त 100 ते 150 मिलीलिटर लघवी असतानाच हे संकेत तुम्हाला मनाला पाठवू लागतो, ज्यामुळे तुमची झोप उडते, रात्रीची शांत झोप येत नाही. नाशिकच्या 74 वर्षांच्या विधवा देवकीबाईंना झोपण्यापूर्वी एक सुरक्षिततेचा नियम तयार करून ठेवला होता. देवकीबाईंना म्हणाले, प्रत्येक रात्री लघवी करायला जायचं गरज नसतं, पण मी फक्त सुरक्षिततेसाठी झोपायच्या आधी बाथरूमला जायचे. मला वाटायचं मी हुशारपणा करत आहे, पण खरं तर मी एक राक्षस तयार केला होता. आणि मग असं झालं की असं व्हायचं की देवकीबाई फक्त 2 तासांनी मूत्राशय भरल्याची त्यांना जाणीव व्हायची आणि त्या उठायच्या दोन. पण खरं तर देवकीबाईंनी त्यांचं शरीर कमी क्षमतेवर काम करायला शिकलेलं होतं. मी शिकवलेली मूत्राशय पुनर्रचना तंत्र वापरल्यानंतर देवकीबाईंनी हळूहळू त्यांची साठवण क्षमता वाढवली आणि आता ते नियमितपणे 5 ते 6 तास सलग झोपतात. असं चक्र तोडल्याचे फायदे खूपच जबरदस्त आहेत आणि ते लवकरच दिसून येतात. जेव्हा तुम्ही तुमच्या मूत्राशयाला त्याच्या नैसर्गिक क्षमतेवर परत येऊ देता, तेव्हा फक्त नॉक्टुरिया कमी होत नाही, तर तुमच्या नियंत्रणावरचा आत्मविश्वासही परत मिळतो. मित्रांनो, झोपेशी संबंधित काळजी कमी करण्यासाठी आणि तुमच्या रात्रीची झोप चांगली होण्यासाठी सुरुवातीला एक महत्त्वाचा नियम पाळा. झोपण्याआधी फक्त तेव्हाच बाथरूमला जा मित्रांनो, जेव्हा तुम्हाला खरंच गरज वाटेल, नक्की आणि शंका नकोशी. जर गरज वाटत नसेल पण मनात काही काळजी असेल तर वाचन करा किंवा हलक्या संगीताचा आस्वाद घ्या. म्हणजे स्वतःचं लक्ष 15-20 मिनिटं विचलित करता येईल. बहुतेक वेळा तुम्हाला जाणवेल की ती गरज फक्त मनातली चिंता होती. जर तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल, इतिहास काही असो किंवा तुम्ही लघवीस वाढवण्यासाठी तुम्ही औषधे घेत असाल, तर तुमच्या परिस्थितीनुसार सर्वोत्तम पुनर्रचना प्रोटोकॉल काय आहे यासाठी तुमच्या डॉक्टरांशी नक्की बोला. देवकीबाईंनी काही महिन्यांनी मला सांगितलं, माझा विश्वासच बसत नाही की मी माझ्या समस्येचे कारण मीच तयार करत होती.
आता मला पूर्ण खात्री आहे की माझ्या शरीराला काय करायचं आहे याची माहिती आहे आणि मी माझ्या चिंतेचा गुलाम नाही हे जाणून मला खूप शांत झोप येते. चुकीच्या स्थितीत झोपणं आणि चुकीच्या उष्णतेचा वापर करणं हा एक मोठा शोध आहे ज्याबद्दल फार कमी आरोग्य तज्ज्ञांची माहिती आहे. तुम्ही ज्या स्थितीत झोपण्याचा आणि तुमच्या मूत्राशयाच्या रचनेचा थेट आणि मोजता येण्याजोगा परिणाम तुमच्या रात्रीच्या लघवीच्या प्रमाणावर होतो. बहुतेक वयस्कर लोक असं झोपतात ज्यामुळे नकळत मूत्राशयावर जास्त दाब येतो आणि रक्ताभिसरणात अडथळा येतो. यामुळे मूत्रसंस्थेच्या सामान्य कामावर परिणाम होतो. जेव्हा तुम्ही पोटावर किंवा पोटाला दाब देणाऱ्या स्थितीत झोपता तेव्हा मूत्राशयावर थेट शारीरिक दाब होतो, ज्यामुळे तो भरलेला नसतानाही भरल्याचा सिग्नल तुम्हाला पाठवू शकतो. त्याचबरोबर चुकीच्या पद्धतीने ठेवलेले औषध रक्तभिसरणावर आणि शिरा परत येण्याचा याचा परिणाम होतो, ज्यामुळे दिवसा तुमच्या पायात जमा झालेले द्रव रात्री रक्ताभिसरणात परत जातो. त्यामुळे झोपल्यावर लघवीचा मात्रा वाढली जाते. यामागेचे बायोमेकॅनिकल विज्ञान असं आहे की जेव्हा तुम्ही पायाखाली उशी ठेवून आणि पाठीचा कणा सरळ ठेवून झोपता तेव्हा मूत्राशयावर बाहेरून दाब येत नाही आणि तो आपली नैसर्गिक स्थिती राखतो. यामुळे शिरा परत येण्याचं प्रमाणही कमी होते, ज्यामुळे रात्री लघवीसाठी बाहेर पडण्याची गरज कमी होते. अलीकडील अभ्यासानुसार जे लोक योग्य स्थितीत झोपल्याने नॅक्टोरिया 40% कमी होऊ शकतं, असं कोल्हापूरचे 71 वर्षांचे माजी सैनिक अशोकराव यांचा अनुभव सांगते. ते नेहमी पोटावर झोपायचे कारण ते त्यांना जास्त आरामदायक वाटायचं. अशोकराव म्हणाले, मी 30 वर्षे सैन्यात सेवा केली आणि नेहमी पोटावरच झोपलो. माझ्या झोपण्याच्या पद्धतीमुळे माझ्या रात्रीच्या त्रासाचं कारण असू शकतं हे मला कधीच वाटलं नव्हतं. रात्री 3 वेळा नक्की उठायचो आणि प्रोस्टेटसाठी मूत्ररोग तज्ज्ञांकडे जाण्याचा विचार करत होतो. झोपण्याचा प्रकार आणि नेक्टोरिया यांच्यातील नाते कळाल्यावर अशोकरावांनी हळूहळू पायाखाली उशी ठेवून कुशीवर झोपण्यास सुरुवात केली. फक्त 2 आठवड्यांनी त्यांना रात्री बाथरूमला जाणं 1-2 वेळा कमी झालं आणि 1 महिन्यानंतर काही रात्री ते पूर्णपणे अखंड शांततेत झोपू लागले. या बदलाचे फायदे फक्त नॉक्टेरिया कमी होणं एवढंच नाही, तर जेव्हा तुम्ही योग्य पद्धतीने झोपता तेव्हा पाठदुखी देखील कमी होते. रात्री श्वासोश्वास सुधारतो, घोळणं कमी होतं आणि पाठीचा कणा नैसर्गिकरित्या सरळ राहतो. त्यामुळे झोप अधिक गाढ आणि शांत होते. हा बदल आरामात आणि कायमस्वरूपी होतो. करायला तुमच्या डाव्या कुशीवर झोपायला मित्रांनो तुम्ही सुरुवात करा, कारण ज्यामुळे रक्तभिसरण चांगलं होतं आणि पाठीचा कणा सरळ राहतो. गुडघ्यामध्ये मध्यम कडकपणाची उशी ठेवा. डोक्याखाली अशी उशी ठेवा जी तुमची मान तटस्थ स्थितीत ठेवेल, म्हणजे उंच, खूप उंच किंवा खूप खाली नाही. जर तुम्ही नेहमी पोटावर झोपत असाल तर हळूहळू झोपण्याची तुमची सवय बदला.
अशोकरावांनी नुकतीच मला सांगितलं, मी झोपण्याची पद्धत थोडीशी बदलली आणि मला वाटलं की मी एक मोठं रहस्य शोधलंय जे मला कोणी आधी सांगितलं नव्हतं. आता मी चांगला झोपतो, कमी उठतो आणि माझी पाठदुखी खूप कमी झाली आहे. सुधारली माझं दुखणं. मला तर हे वर्षापूर्वीच कळायला हवं होतं. मित्रांनो, आश्चर्य वाटतंय ना? झोपायला जायच्या स्थितीतला एक छोटासा बदल किती मोठा फरक करू शकतो. पुढच्या गोष्टीकडे जायच्या आधी माझी एक खास विनंती आहे. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयोगाची वाटली तर हा व्हिडिओ लाईक करून तुमचा पाठिंबा नक्की आम्हाला दाखवा. आता तयार एक साध्या पण महत्त्वाच्या चुकीबद्दल जाणून घेण्यासाठी, जी तुमच्या लक्षात न येता तुमच्या झोपेत अडथळा आणत असेल. सवय आहे खोलीचं योग्य तापमान आणि चुकीची झोपेची कपडे. ह्यामुळे कदाचित वयस्कर लोकांच्या झोपेवर खूप फरक पडतो, पण त्याला फारसं महत्त्व दिलंच जात नाही. आणि एक आश्चर्यकारक गोष्ट आहे जी योग्य रीतीने सांभाळल्यावर तुमच्या झोपेचा अनुभव अगदी बदलून टाकू शकते. तुमच्या झोपण्याचं खोलीचं तापमान आणि तुम्ही जे कपडे घालतात मित्रांनो, ते थेट तुमच्या रात्रीच्या लघवीच्या प्रमाणावर परिणाम करतात. हे सगळं हार्मोन्स आणि रक्ताभिसरणाच्या प्रक्रियेमुळे होतं, ज्याबद्दल बहुतेक लोकांना फारसी माहिती नाही. जेव्हा खोली जास्त गरम असते किंवा तुम्ही असे कपडे घालता जे शरीराला थंड होण्यासाठी मदत करत नाही, तेव्हा तुमचं शरीर तणावाच्या स्थितीत जातं. त्यामुळे वॅसोप्रेसिन या हार्मोन्सच्या नैसर्गिक निर्मितीवर परिणाम होतो, जो रात्री लघवीची मात्रा कमी ठेवतो. करायचं काम सांभाळणारं हार्मोन्स आहे ते. शिवाय जास्त उष्णतेमुळे रक्तवाहिन्या फुगतात आणि रक्ताभिसरण बदल होतो. रक्ताभिसरणात बदल होतो, ज्यामुळे मूत्रपिंड जास्त द्रव्य गाळू लागतात जेव्हा जेव्हा त्यांनी रात्री विश्रांती मोडमध्ये असायचं असतं. या शोधामागच्या शरीरातील प्रक्रिया खूपच रंजक आहे. सामान्य झोपेदरम्यान शरीराचं तापमान नैसर्गिकरित्या सुमारे 1 ते 2 अंश सेल्सिअसने कमी होतं आणि ही घट्ट शरीराला वेसोप्रेसिन आणि मेलाटोनिनचं उत्पादन वाढवायला सांगते. पण जेव्हा वातावरण खूप गरम असतं तेव्हा 26 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त किंवा तुम्ही जास्त कपडे घालता तेव्हा हे सगळं वेगळं होतं. जे लोक नैसर्गिक नियंत्रणात अडथळा आणतात तेव्हा तुम्ही एका मूलभूत नियंत्रण प्रक्रियेत हस्तक्षेप करत असता, जी रात्रीच्या लघवीच्या उत्पादनावर नियंत्रण ठेवते. अभ्यास दाखवतात की जे लोक 24 ते 26 अंश सेल्सिअस दरम्यानच्या नियंत्रित वातावरणात झोपतात ते नॉक्टरिया 50% कमी करू शकतात. मुंबईतील 69 वर्षांचे निवृत्त शिक्षक नलिनी यांची परिवर्तनशील गोष्ट ऐका, ज्या 5 वर्षापासून नॉक्टेरियाशी झुंजत होत्या. नलिनी म्हणाल्या, मला नेहमीच थंड वातावरणात AC बंद करून आणि जाड फ्लॅनलचे पायजमा घालून झोपायला आवडायचं. अगदी मुंबईच्या उकाड्यातही मला असं वाटायचं की ही माझी वैयक्तिक आवड आहे. नलिनींना हे माहीत नव्हतं की ही आवड त्यांच्या झोपेत पूर्णपणे अडथळा आणत होती. त्या रात्री 4 ते 5 वेळा घामाने भिजून आणि तातडीने लघवीसाठी उठायच्या.
तापमान आणि नोकिया यांच्यातील संबंध समजल्यानंतर नलिनांनी एका शांत आणि एअर कंडिशनर असलेल्या बाथरूममध्ये गुंतवणूक केली आणि सोप्या पायजम्यात आरामात श्वास घेऊ लागल्या. आणि त्यांनी हा केलेला बदल खूपच प्रभावी ठरला. एका आठवड्याच्या आतच त्यांनी रात्री बाथरूमला जाण्याची संख्याच दोनदा कमी केली आणि 3 आठवड्यानंतर काही रात्री त्या पूर्णपणे अखंड झोप लागली त्यांना. या तापमान ऑप्टिमायझेशनचे फायदे खूप खोल आहेत आणि आरोग्याच्या अनेक बाबतीत दिसून येतात. जेव्हा तुम्ही योग्य तापमानात झोपता तेव्हा फक्त नॉक कमी होत नाहीत, तर तुम्हाला खोल आणि चांगली झोप येते. हार्मोनचे संतुलन सुधारते, रात्रीचा घाम कमी येतो, घोरण्याचं प्रमाण घटते आणि सकाळी तुम्हाला अधिक ताजेतवाने आणि ऊर्जा जाणवते. हे ऑप्टिमायझेशन व्यवहारात आणण्यासाठी तुमची खोल रात्री 24 ते 26 अंश सेल्सिअसच्या दरम्यान ठेवा. पंखा, एअर कंडिशनर वापरा किंवा हवामान परवानगी दिल्यास खिडक्या उघड्या ठेवा. कपाट उघडा ठेवून सिंथेटिक किंवा खूप जाड कपड्याऐवजी नैसर्गिक सुती आणि लिननचे कपडे वापरावेत, जे मऊ आणि सुंदर असतात, कारण ते श्वास घ्यायला परवानगी देतात. सुती आणि नैसर्गिक साहित्य वापरले की शरीराची उष्णता जास्त काळ टिकत नाही. नलिनीने काही महिन्यांनी मला सांगितलं की खोलीतील तापमानाच्या साध्या बदलाने माझी वर्षानुवर्ष असलेली समस्या दूर झाली. हे खूपच आश्चर्यकारक आहे. आता मी देवदूतासारखी शांत झोपते, ताजेतवान्याने उठते आणि शंकामध्ये जितका तरुण आणि उत्साही वाटलं नव्हतं तेवढं तरुण आणि ऊर्जावान वाटते. माझ्या आयुष्याची गुणवत्ता पूर्णपणे बदलली आहे. ही पद्धत खरंच खूप बदल घडवून आणणारी होती. मित्रांनो, तुम्हाला ही माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला ह्याचा त्रास होत आहे का रात्रीचा? त्या रात्रीतल्या सवयी जर तुम्ही त्या चुका करत असेल तर त्या चुका बदलून पहा. आणि याबाबत बोलूया की हे बदल कसे व्यावहारिक आणि शाश्वत पद्धतीने लागू करायचे. जेव्हा हे सगळे बदल एकत्रितपणे केले जातात तेव्हा ते फक्त नॉक्टुरिया कमी करत नाही, तर शांत झोप आणि ऊर्जा चैतन्याने भरलेली दिसतात. या शोधांमधली सगळ्यात छान गोष्ट म्हणजे हे पूर्णपणे तुमच्या हातात असतं. तुम्हाला महागडे औषधे घेण्याची गरज नाही, नाही काही खास उपचार किंवा उपकरणं. फक्त तुमच्या वागण्यातील आणि सवयीमधील हुशारकीने बदल करण्याची इच्छा हवी, ज्या सवयीमुळे समस्या निर्माण होतात. पण तुम्हाला कदाचित ते कळत नसेल. लक्षात ठेवा, तुमच्या शरीरात आपोआप जुळवून घेण्याची आणि बरं होण्याची जबरदस्त ताकद असते. फक्त त्याला योग्य परिस्थिती द्यायला हवी. चांगली झोप घेणं आणि ताजेतवानं उठणं कधीही उशिरा झालेलं नाही आणि ही पद्धत तुम्ही पहिल्या रात्रीपासूनच अनुभवू शकताच. मित्रांनो, खरंच आशा करते की तुमच्या आयुष्यात उपयोगी पडेल किंवा तुमच्या आवडत्या व्यक्तीचं आयुष्य बदलेल. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला तुमच्या वयोवृद्धांना अशा प्रकारचा त्रास होत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.